रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला चौऱ्याऐंशी नंबरचा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. छोटासा अभंग आहे. कोणापाशी द्यावे माप आपे आप राहिले, कासमासी भरोभरी काय दुरी जवळ, एके दाखविले दहा फाटा पाहा पुसून, तुका म्हणे सरले बोजे आता माझे सकळ. काही समजलं का? नाही. तुकाराम महाराजांचं वैशिष्ट्य, काही अभंग असे आहेत की अर्थ तर खूप महत्त्वाचा आहे, पण त्या काळचे शब्द वापरल्यामुळे बऱ्याच वेळा समजत नाही. त्याचा सरळ अर्थ सांगतो. तुकाराम महाराज सांगतात ते कोणाच्या जवळ संचित कर्माचा हिशोब द्यावा. कोणापाशी द्यावे माप म्हणजे काय, आपल्या कर्माचा हिशोब कोणाजवळ द्यावा. सर्व काही आपले आपणच आहोत. कशा करता खटाटोप करायचा, तर दूर जवळ काय आहे नाही का. एकाच्या आकड्यावर शून्य दिले असता दहा होतात, तो एक पुसून पहा. तुकाराम महाराज शेवटी सांगतात ते देहात्मबुद्धीचे ओझे नाहीसे झाले म्हणजे आता सर्व काही माझे मीच आहे. याचा गूढार्थ खूप छान आहे. तुम्हाला हे सांगितलं तर असं वाटतं काय याचं काय म्हणायचं काय समजतच नाही, नाही का. पण तुम्हाला समजून सांगतो, तुकाराम महाराजांचा मी माझे म्हणजे माझा हा देह, ही बुद्धी जोपर्यंत आहे की मी म्हणजे माझा देह, मी छान दिसले पाहिजे, मला छान कपडे पाहिजे, मला स्नो पावडर पाहिजे, नाही का, मला मान दिला पाहिजे, असा जोपर्यंत मी मी मीपणा आहे, तुकाराम महाराज सांगतात ते तोपर्यंत माणसाला मायापाश आव-, अडकवून ठेवतात. एकदा ती देहात्मबुद्धी नाहीशी झाली की सर्व काही संपत नाही का, माया आपोआप संपते. तुम्ही एक लक्षात घ्या, खूप सुंदर स्त्री आहे आणि ती मरण पावली. जिवंतपणे असेपर्यंत लोक तिचं वर्णन करतात, काय सुंदर डोळे आहेत, काय सुंदर नाक आहे, किती पाय सुंदर आहे, किती रंग गोर आहे, नाही का. ती मेली तर त्या देहाला म्हणतात कोणी सुंदर दिसतंय नाही, ही होते बॉडी. मग ते सौंदर्य कोण कोणामुळे होतं, तर त्या देहातल्या आत्म्यामुळे होतं. एखादा माणूस खूप मोठा आहे, मंत्री आहे, काय खासदार आहे, आमदार आहे, श्रीमंत करोडपती आहे, दादासाहेब भाऊसाहेब रावसाहेब काय असं, ते जिवंत असेपर्यंत सगळ्यांचे ते रावसाहेब आहेत, दादासाहेब आहेत, नाही का, त्यांच्या आज्ञा पाळायला लोक तयार आहेत. पण त्यांचा मृत्यू झाला तर दादासाहेबांना बाहेर घ्या, दादासाहेबांना अग्नी द्या असं कोण म्हणत नाही. त्यांची बॉडी बाहेर घ्या, त्याला अग्नी दिला का बॉडीला, क्षणात त्याचं महत्त्व नाही. मग ते दादासाहेब रावसाहेब कोण होते? तर देह नव्हता, त्या आत्म्याचं ते महत्त्व होतं. हे जेव्हा तुम्हाला समजून घेता येईल की मीपणा जो आहे हा शरीरातला नाही तर देहाच्या आत्म्यामधला तो आपला महत्त्व आहे. आता देहात्मबुद्धी म्हणजे काय? तर मी, माझं शरीर ही भावना, माझं घर, माझा देह, माझा संसार ही भावना म्हणजे देहात्मबुद्धी. जेव्हा आपण देहातील वास्तव्य करीत असलेल्या आत्म्याशी तादात्म्य पाहू, म्हणजे जेव्हा आत्म्याकडं आपलं लक्ष जाईल तेव्हा परमेश्वराशी आपोआप अनुसंधान बांधलं जातं. तुम्ही शरीराकडे लक्ष दिलं तर दे परमेश्वराशी अनुसंधान बांधता येत नाही. म्हणून जीवात्मा आणि परमात्मा हे एकच आहे याची खात्री तुम्हाला कधी पटेल की जेव्हा तुमच्या हृदयात परमेश्वर प्रकट होईल, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की मी वेगळा आहे, माझा आत्मा वेगळा आहे. माझं शरीर थकले, लहान मोठं तरुण होईल, तरुणाचं म्हातारं होईल, आत्मा होतो का नाही? आत्मा तोच असतो. म्हणून तर आपल्या लहानपणाच्या गोष्टी आठवतात, तरुणपणाच्या गोष्टी आठवतात. शरीर थकलेलं आहे, शरीर बदलत चाललं. तरुणपणी सुंदर दिसणारा माणूस म्हातारपणी कुरूप दिसतो, लहानपणी गोंड दिसणारा गाढवाचं पिल्लू सुद्धा मोठंपणी खराब दिसतं, काय का? लहानपणी सगळेच गोंडच दिसतात. शरीर बदललं म्हणून आत्मा बदलत नाही. मग तो कोण आहे? तर तो परमेश्वराचा अंश आहे. आता एकदा मी म्हणजे ब्रह्म ही कल्पना आली की मी म्हणजे परमेश्वराचाच अंश आहे, ही कल्पना मनामध्ये आली की आपल्या संचित पापाचा हिशोब कोणाला द्यायचा याचं कारण आपल्याला पडत नाही, कारण आपणच आपल्याला द्यायचं नाही का? तो कारण काय, आपे आप राहिले. आता एकदा मला कल्पना पटली की माझ्या हृदयात परमेश्वर आहे आणि मी आणि परमेश्वराचाच अंश. आता मी पाप पुण्य केलं, कोणाशी बोलावं? माझं माझ्याशीच मी बोललो पाहिजे, माझा हिशोब माझा मलाच मी दिला पाहिजे. <clears throat> Dnyaneshwar माऊली एक समजून सांगतात, हे समस्तही श्री वासुदेवो, ऐसा प्रति तिरसाचा बोलला भावो, म्हणून भक्त माझी रावो आणि ज्ञानिया तोची.
जयचिये प्रीतीचा वाखारा पवाडू होय चराचरा, तो महात्मा धनुर्धरा दुर्लभ आज. जेव्हा भगवंताचं आपल्यामध्ये तादात्म्य येतं तेव्हा आपल्या पापपुण्याचा वाढा आपला आपल्याला दिसायला लागतो आणि लक्षात येतं मी पाप केलंय, आता त्याचं मला काहीतरी निवारण केलं पाहिजे, मला चांगलं वागलं पाहिजे. म्हणून तो वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी झाला. अनेक गोष्टी लक्षात की पूर्वी गुंड होते पण नंतर खूप चांगले सज्जन माणूस झाले, नाही का, की त्यांच्यातला परमेश्वरात हृदयातला जागा झाला आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण करतो ते पाप आहे. आता देवदर्शन ही त्याची अनुभूती म्हणजे खूप कठीण आहे, प्रत्यक्ष परमेश्वर दिसणं हे कठीण आहे, नाही का. त्यासाठी शास्त्रात वेगवेगळे मार्ग सांगितलेले आहेत. तपश्चर्या करा, यज्ञयाग करा, दानधर्म करा, तीर्थयात्रा करा, नाही का. पण मनुष्य जन्म मुळात दुर्लभ, त्याच्यामुळे करणार किती काय काय, नाही का. व्यासमुनी सांगतात, दुर्लभो मनुष्यो देहो देहिना क्षणभंगुरा तत्रापि दुर्लभम म्हणणे वैकुंठ प्रिय दर्शनम. म्हणजे काय, तर मानव देह दुर्लभ आहे, क्षणभंगुर आहे, त्यामध्ये वैकुंठ प्रिय म्हणजे देवाचे आवडते भक्त भेटणे आपल्याला खूप दुर्लभ आहे. म्हणजे आपल्याला आयुष्यामध्ये काय झालं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर वैकुंठ प्रिय म्हणजे चांगले संत सज्जन आपल्याला भेटले पाहिजे. आणि मग त्यांच्या संगतीमध्ये आपण गेलो की आपल्याला त्यांच्या सहाय्याने आपल्या देहाचा अभिमान सोडता येतो, परमेश्वराची ओढ लागायला लागते आणि आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली परमेश्वराचं ज्ञान प्राप्त करून घेतो. मग आता हे करण्यासाठी काय, तर ज्ञानेश्वर माऊलीने आपल्याला सांगितलेलं, काय सांगितलं, तैसा देहांकरू नाथिला हा समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचल आधीची आहे, तया शांत करण जिता सकळ कामोपशांता, परमात्मा परोता दुरी नाही. हा देहाभिमान जो आहे, मीपणा, की मी म्हणजे मोठा, मी अधिकारी तो शिपाई, मी श्रीमंत तो गरीब, मी सुंदर तो कुरूप, मी उंच तो बुटका, मी ताकदवान तो हाडकुळा, हा देहाभिमान जो आहे तो सुटला शिवाय तुम्हाला परमेश्वराकडे जाता येत नाही. तो देहाभिमान सुटला पाहिजे. मग त्याचं उदाहरण तुकाराम महाराज देतात, ते गणितात शून्याची किंमत ही काय, शून्य आहे. पण त्या शून्याच्या आधी जर काही एखादा आकडा लिहिला तर त्या शून्याची किंमत वाढते. आता समजा आपण शून्य लिहिलं आणि सांगितलं याचे किती मिळतील काय, त्याच्या पुढे एक लिहिला, किती झाले दहा. मग त्या शून्याच्या मागं अजून दहा शून्य लिहिलं, त्याची किंमत वाढत चालली.
एकाची किंमत शून्याने वाढते आणि शून्याची किंमत ते केवळ एक पुढं आहे म्हणून वाढते. मग आपला देह म्हणजे काय आहे? शून्य आहे. आणि आपल्याला किंमत कशामुळं आहे? तर आत्म्यामुळं आहे, एक नाही का. तो आत्मा ज्या दिवशी निघतो त्या दिवशी त्या देहाची किंमत शून्य होते. लोक उचलतात आणि अंत्यसंस्कार करून मोकळत. कोणी ठेवतं का? खूप सुंदर मुलगी होती हो, राहू द्या हो पाहायला अशीच. नाही, तरुणपणी सगळेजण तिच्याकडे लक्ष द्यायचे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, नाही का. पण ती जर मेली तर तिचं देह तासाभरामध्ये लोक जाळायला मोकळे होते. त्या सुंदर देहाकडे कोणी पाहतं का? नाही. तर तिची व्हॅल्यू काय होती? तर तिच्या हृदयात जो आत्मा होता त्याच्यामुळं ती तिच्या सौंदर्याला ते महत्त्व होतं. श्रीमंत माणूस नाही का, सगळेजण त्याला नमस्कार करायचे. पण ज्या दिवशी त्याचा मृत्यू होतो त्या दिवशी त्याची श्रीमंतीकडे कोणी लक्ष देत नाही, उचला आणि घेऊन जा. भगवंत आपल्याला समजून सांगत आहे की ज्ञान हा माणसाचा विशेष गुण आहे. हे ज्ञान तुम्हाला मिळणं अत्यंत गरजेचं आहे, नाही तर उपयोग काही नाही. मग माणसामध्ये आणि पशुमध्ये काही फरक नाही, नाही का. एक सुभाषितकार सांगतात, आहार निद्रा भय मैथुनंच सामान्य एतत पशुभी नराणाम ज्ञानो हि तेषा अधिको विशेषो ज्ञानेन हिना पशुभी समानः. म्हणजे आहार निद्रा भय मैथुन हे मनुष्य आणि पशूंमध्ये समान आहे, सारखंच. मग माणसाचा विशेष काय आहे? तर ते ज्ञान. आणि जो ज्ञानहीन आहे त्याच्यामध्ये पशुमध्ये काही फरक नाही. म्हणून देहात्मबुद्धीचं ज्ञान झालं की मी वेगळा आहे, देह वेगळा आहे, या देहाचा उपयोग मला काही नाही, आज ना उद्या तो देह मला सोडायचा आहे, त्याच्यामुळं माझ्या हातून जे काही पुण्यकर्म घडेल तेच माझा आत्मा देवाकडे घेऊन जाणार आहे. हे एकदा पटलं की मग माणसाला देहाचा अभिमान राहत नाही आणि आपल्याला गर्व पण राहत नाही. माझं माझं जे आहे, मी माझं अमुक तमुक असं काही नाही. लक्षात घ्या. एक घर पूर्वी कोणाचं दुसऱ्याचं होतं ते तुमचं झालं, <clears throat> तुमच्यानंतर तुमच्या मुलांचं होईल, ते मुलांनी विकून टाकलं ते तिसऱ्याचं. तुमच्या नावाने एफ डी आहे किंवा माझ्या नावावर एक कोटी रुपये आहेत, तुम्ही गेले की लगेच वारसदार पुढं येतो, ती एफ डी मोडून त्याच्या नावावर करून घेतो. काही तुमच्या नावाचं राहत नाही. लोक वर्षभर फोटो लावतात, नंतर फक्त वर्षातून एकदा श्राद्धाच्या दिवशी काढतात. कोणी तुम्हाला विचारत नाही. नातवंडांना आजोबाचं नावसुद्धा पूर्ण सांगता येत नाही.
म्हणून आत्मा जर श्रेष्ठ असेल, म्हणून राम लक्ष्मण किंवा भगवान श्रीकृष्ण आहेत, हजारो वर्ष झाले तरी त्यांचं नाव जिवंत आहे, नाही का? पण अनेक मंत्री होऊन गेले, अनेक राजे होऊन गेले, आहे का कोणाचं नाव? नाही. मग परमेश्वराकडे जाण्याचा आपल्याला मार्ग आपण शोधला पाहिजे. म्हणजे आपल्याला आपल्या देहात्माच्या बुद्धीचा नाश करायचा आणि भगवंत प्राप्तीसाठी आपल्याला भगवंतामध्ये विलीन व्हायचं. रामकृष्ण हरी.